अपेक्षा ही आहे की जो वोट ऑन अकाउंट आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये ह्या शासनाचा पाहिला त्या दिशेनंच पुढे जर अर्थसंकल्प सादर करणार असतील तर सर्वच देशवासियांना खूप मोठी निराशा घोर निराशा सामोरी जावी लागणार आहे अजूनही शासन जागं व्हावं निवडणूक संपली आहे म्हणून निवडणुकीत ज्या काही घोषणा करायच्या असतात जे त्यांनी मागच्याच्या मागच्या बजेटमध्ये करायचा प्रयत्न केला होता त्या पद्धतीनं थोडं जनतेकडे बघून आणि खास करून शेतकऱ्यांकडे पाहून ह्या अर्थसंकल्पात काहीतरी अर्थमंत्री ज्या गेल्या कित्येक वर्षापासून अर्थमंत्री आहेत काहीतरी बदल करतील आणि सामान्य जनतेचं कंबर्ड मोडू नये यासाठी काहीतरी उपाययोजना काढतील अशी अपेक्षा ह्या अर्थसंकल्पाकडनं आम्ही सर्व महाराष्ट्राचे खासदार करतोय नाही खूप प्रमुख मुद्दे आपल्याला ह्या अधिवेशनात मांडायचे आहेत राष्ट्रपतींच्या अधिभाषणावर सुद्धा आम्ही सर्वांनी प्रयत्न केला त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुद्दे आम्ही मांडावेत आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं माजी मंत्री वर्षाताई गायकवाड यांना काही वेळ बोलायची संधी मिळाली मात्र ते खूप अत्यल्प होती त्यामुळे ते त्यांनी खूप चांगले मुद्दे मांडले मात्र महाराष्ट्राच्या इतर काँग्रेस पक्षाच्या खासदारांना किंवा मलाही बोलायची त्या ठिकाणी संधी दिली नाही खरं तर ओम बिर्ला साहेब जे आपले सन्माननीय अध्यक्ष आहेत त्यांनी शब्द दिला होता की सगळ्यांची बोलणं होत तोपर्यंत मी सभागृह चालू ठेवीन मात्र मोदी साहेबांनी खूप घाई केली आणि ते लवकरच सभागृहात आले आणि स्वतःच आले आले स्वतःच भाषण सुरू केलं खरं तर अपेक्षा असते की पंतप्रधानांनी प्रत्येकाची मतं ऐकून घेऊन मगच उत्तर द्यावं आता सुद्धा त्या सर्व राज्याच्या मुद्द्यांना ह्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आम्ही सर्व करायचा प्रयत्न करतोय ती बोलायची संधी ह्या ठिकाणी सभापतींनी म्हणजे अध्यक्षांनी द्यावी हे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतोय खूप महागाईच्या बद्दल जे मुद्दे आहेत ते जनतेनी ह्या ठिकाणी जी निवडणुकीचा निकाल दिला बट बरेही ह्या ठिकाणी निवडून आले असतील भाजपचे लोक पण जवळजवळ जो तीनशे तीन खासदार जे भाजपचे होते त्या तीनशे तीन खासदारांपैकी जवळजवळ एकशे नव्वद खासदार हे पुन्हा लोकसभेत पोचले नाही हे एक शोकांतिका आहे आणि हे ह्याच प्रतीक आहे की तुमच्या महागाईला कंटाळलेले लोक नहीं। है नहीं। है महागाई कंटार ले ले लोका तुम्हाला मत राखायला तयार नाहीत कदाचित ह्यातनं बोध घेऊन त्यांनी ह्या सामान्य माणसाला जी महागाई कारण हा इकॉनॉमिक विषय आहे महागाई हा सप्लाय डिमांडचा विषय असतो आणि अर्थमंत्र्यांकडनं ही अपेक्षा असते की ह्याला ह्याच्यावर नियंत्रण कसं आणायचं डिमांड साईडला काय काम करायचे करावं लागतात आणि सप्लाय साईडलाही आणि त्यामुळे ते त्यात ह्यांचा प्रयत्न वाढला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहेत हे जग जाहीर आहे की सर्वात पहिला मराठा समाजाला आरक्षण दिलं हे पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार तेरा चौदा साली दिलं होतं पवार साहेबांनी ह्यापूर्वीही मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांना मान्य केलेलं आहे वसंतदा सुद्धा साहेबांना आपण सर्वांनी एकत्रितपणे पुढे नेलं पाहिजे असं धोरण त्यांच्या मृत्यूच्या पूर्वीच मांडलं होतं आणि म्हणून महाराष्ट्राची जनता आहे फक्त मराठा समाजच नाही ते इतर सर्व समाज सुद्धा साहेबांकडे खूप आशेनं पाहतात आता ह्यांच्या या राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांनी जाणून बुजून ह्या आपल्या महाराष्ट्रात दोन प्रमुख नेत्यांना टार्गेट करायचा निर्णय घेतलेला दिसतो ज्या अर्थी अमित शहा महाराष्ट्रात येऊन पवार साहेबांवर बोलतात महाराष्ट्रात येऊन उद्धवजींवर बोलतात ह्याच्यावरून हे दिसून येते की त्यांना ह्यांचा येणारा महाराष्ट्रातल्या विधानसभेचा पराभव दिसू लागलेला आहे आणि जे शिलेदार आहेत ज्यांच्याबद्दल आज सामान्य जनतेत सहानुभूती आहे त्यांची सहानुभूती काढायचा प्रयत्न करायचा पण मी राजकारणात जरी नवीन असलो तर मी तुम्हाला सांगतो राजकारणात तुम्ही कुणाला तरी टार्गेट केला तर ते त्यांची सहानुभूती कमी न होता वाढणार आहे आणि म्हणून पवारसाहेब असतील उद्धवजी असतील आणि काँग्रेस पक्षाचं राहुल गांधीचं नेतृत्व असेल त्यांना सगळ्यात जास्त ह्या ठिकाणी राजकारणात देशभरात टार्गेट केलं जाते या तिन्ही नेत्यांबद्दल जनसामान्यात खूप मोठ्या प्रकारची जी सहानुभूती आणि सिंपती तयार झाली आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत अमित शहा आज राजकीय भाषणं आहेत खरं म्हणजे त्यांनी त्या राजकीय मोडमधून बाहेर यावं आज ते देशाच्या महत्त्वपूर्ण खात्याचे मंत्री झालेले आहेत सहकारसारखंसुद्धा खूप महत्त्वपूर्ण खातं त्यांच्याकडे आहे ह्या विषयावर त्यांनी काहीतरी पुण्यात येऊन बोललं पाहिजे होतं अशी अपेक्षा होती मात्र हे आज दोन नंबरचे मंत्री आहेत मोदी साहेबांनंतर सगळ्यात महत्त्वाचे खाते त्यांच्याकडे आहेत दोन नंबरची शपथसुद्धा राजनाथ सिंगानंतर त्याबरोबरीनं त्यांनी घेतली होती त्यांनी राजकारणानं बाहेर पूर्ण आता लोकांच्या सेवेचं काहीतरी करावं असं मी त्यांना विनंती करतो मी तेच सांगतो मी हे तुम्ही बघितलं आता की ते म्हणून टार्गेट करतायत त्यांना पुन्हाही अजूनही धडा त्यांनी शिकलेला नाही हिंदू मुस्लिम करून ही निवडणूक लढवायचा लोकसभेचा प्रयत्न केला तो अपयशी ठरला त्यातनं काही फायदा झाला नाही लोकांना हिंदू मुस्लिम हा मुद्दा चालत नाही खूप घन विषय आहेत आता तुम्ही पाहाल की महाराष्ट्रात पावसाचा विषय आणि ह्या पावसाच्या विषयामुळे आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात पूर येतो का काय ही परिस्थिती आहे मी गेल्या दोन तीन दिवसात मी सांगली कोल्हापूर ह्या दोन्ही जिल्ह्या जिल्हाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांशी पाठबंध्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चेत आहे आज जवळजवळ सात टी एम सीपर्यंत पर्यंत कोयना डॅमची पातळी वाढताना दिसत दिसत आहे असाच पाऊस चालू राहिला तर सत्तर ऐंशी टी एम सीपर्यंत पर्यंत जायला वेळ लागणार नाही आणि त्यानंतर वर्ण पाणी सोडावं लागणार आम्ही सातत्याने कर्नाटकाच्या अलमट्टी डॅम संदर्भात त्या ठिकाणचे मंत्री डी के शिवकुमारजी त्यांच्यासोबत संपर्कात राहून तिथंही विसर्ग वाढवावा म्हणजे तिथं जवळजवळ आता दीड लाखापर्यंत विसर्ग आता अलमट्टी डॅममधनं वाढवलेला आहे जेणेकरून पाणी खाली जाईल पण आज पुराची पातळी सांगलीत सुद्धा वीस फुटाच्या आसपास वीस फुटाच्या पुढे गेलेली आहे कोल्हापुरात सुद्धा वीस फुटाच्या वीस फुटाच्या पुढे गेलेली आहे तर पुराचा धोका हा आहे आणि ह्यात महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल काही करताना दिसत नाही आहे तर येणाऱ्या अधिवेशनात हा झिरो आरमध्ये महत्त्वाच्या तीनशे सत्याहत्तरच्या नियमाच्याबद्दनं हा प्रश्न विचारून आम्ही ह्याच्यावर वाचा फोडणार आहेच पण शासनाला माझं निवेदन आहे की ताबडतोब सांगली कोल्हापूर ह्या पश्चिम भागात पुन्हा पूर येऊ नये आणि पुण्यात पुरातून ज्या नुकसान होऊ नये लोकांची हानी होणे यासाठी त्यांनी प्रयत्न करा